माझं स्वतःचं शिक्षण BE झालेलं आहे मेकॅनिकलमध्ये.
अच्छा, म्हणजे स्वतः तुम्ही इंजिनियर आहात?
मी BE केलेली आहे. हां, मी इंजिनिअरिंग केलेली आहे. 2014 pass out, Shivaji university.
अच्छा
आपल्याकडे 25 प्रकारचे अर्क आहेत.
अच्छा अच्छा
त्याच्यामध्ये बेल अर्क हा प्रोस्टेटवर काम करतो.
अच्छा,
ओके. केशर अर्क आहे, ज्यांची जाडी वाढलेली आहे त्यांची जाडी कमी करण्यासाठी केशर अर्क आपण बनवतो.
हां, अच्छा. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या Malvani Life युट्युब चॅनलच्या माध्यमातून आपण काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो. जसं की गेल्या वेळेला आपण बांबू शेती बघितली, यावेळेला आपण पाहणार आहोत ते आपल्या ज्या देशी गाई आहेत, म्हणजे Kokan gidda गाईपासून काही औषधं तयार केली जातात, अर्क तयार केले जातात, बऱ्याच गोष्टी या दुधातनं किंवा गोमूत्रामधनं किंवा शेणातनं या गोष्टी बनवल्या जातात आणि एक इंजिनियर युवक या सगळ्या गोष्टी तयार करतो. तर आज आपण त्याच्या व्यवसायाला भेट देणार आहोत आणि माहिती जाणून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव चैतन्य रवींद्र सावंत. मी Kokan gidda गाई सांभाळतो.
अच्छा,
माझं हे गाव आहे अनाव, वाडी आहे घाटचेपेड. माझं गाव येतं कुडाळ तालुक्यामध्ये, जिल्हा आहे sindhudurg.
अच्छा,
तर Kokan gidda गाई ही तशी शांत स्वभावाची आहे, पण कधी कधी थोडं लाता वगैरे दूध काढताना वगैरे मारतात.
ओके,
दुसरी गोष्ट, गाईंचा जो हंप आहे तो पण एवढा जास्त जास्त हंप येत नाही गाईला. त्याचबरोबर दूध कमी असतं, एकदम एक अर्धा ते 1 लिटर दिवसाला देतात. आणि ह्या गाई सांभाळणं म्हणजे शेतकऱ्यांना सध्या अवघड आहे, कारण एक म्हणजे त्याच्यापासून जर पाडे आले, बैल आले तर ते आता शेतीच्या कामासाठी उपयोग होत नाही त्यांचा. आज माझ्याकडे इथे 16 पाडे आहेत, त्यांचा कसा सांभाळ करायचा हा पण प्रश्न आहे, कारण पाडे हे ॲग्रेसिव्ह होतात गायींचे, मग ते सांभाळताना पण मुश्किल आहे. त्याचबरोबर गाईकडे भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या गोमूत्र आणि शेणात लपलेल्या आहेत.
अच्छा
गाईचं दूध हे मेन प्रोडक्ट नसून तर गाईच्या शेण आणि गोमूत्रामध्ये पण भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या केल्या तर हा पण बिझनेस सक्सेसफुल होऊ शकतो. म्हणजे एक चांगला गोपालक म्हणून पण नावास आपण येऊ शकतो.
अच्छा.
माझं स्वतःचं शिक्षण BE झालेलं आहे मेकॅनिकलमध्ये.
अच्छा, म्हणजे स्वतः तुम्ही इंजिनियर आहात?
मी BE केलेली आहे. हां, मी इंजिनिअरिंग केलेली आहे, 2014 pass out, Shivaji university.
अच्छा, Okay.
1-2 वर्ष जॉब केला. त्याच्यानंतर भाई राजीव दीक्षितांमुळे गायींचं महत्त्व समजलं आणि आज शेण आणि गोमूत्रापासून आम्ही सेंद्रिय शेती पण करतो.
अच्छा.
स्वतः स्वतः जेवढी स्वतःला लागते तेवढी शेती करतो आणि गायी सांभाळतो.
अच्छा, ओके.
पण गायी सांभाळताना मेन प्रॉब्लेम आमच्या म्हणजे एक गोपालक म्हणून मी पण एक आता उच्च शिक्षित आहे, तर माझ्यासमोर पण जो प्रॉब्लेम आहे तो गाई चरवायचा, गायींच्या चाऱ्याचा मेन प्रॉब्लेम.
अच्छा. अच्छा.
मेन म्हणजे गोचर जमीन पूर्णपणे संपलेली आहे गायींची.
बरं.
गायींना चरवायला म्हणजे मोठा जर तुम्ही बांधून ठेवला तर आज दिवसाचा खर्च 2,000 ते 2,500 रुपये आहे.
अच्छा.
मग आज आईबाबांना घेऊन मी हे सांभाळतो. माणसं पण ही गोष्ट करायला कोणच बघत नाहीत.
बरं.
सध्या जर आपण कुठल्या मुलाला सांगितलं ये इकडे म्हणून, तरी कोण गाई चरवायला पण येत नाही. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी आपले बालगोपाळ घेऊन गाई सांभाळल्या, एकाला शक्य नाही, देवाला शक्य नाही तर आम्हाला शक्य असू शकत नाही.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
तरी आम्ही आज शेवटच्या घटकेत असेल तर समजलं आम्हाला, शेवटचं जे बियाणं आहे ते पण वाचवायचा थोडासा प्रयत्न केविलवाणा आहे आमचा, एवढा पण मोठा नाही, छोटासा आहे.
नक्कीच नक्कीच
त्याच्यासाठी हा प्रयत्न चालू आहे आमचा. ह्याच्यापासून थोडे आम्ही गोष्टी बनवतो, गाईच्या गोमूत्रापासून, गाईच्या शेणापासून किंवा गाईच्या दुधापासून बऱ्याच गोष्टी बनवतो आणि ते मार्केटमध्ये आम्ही सेल करून ह्या कसं तरी चाऱ्याचा प्रश्न यांचा सॉल्व्ह करतो.
नक्कीच. अच्छा, ओके.
म्हणजे अजूनपर्यंत तेवढं सस्टेनेबल नाही आहे, जे काय आहे नो लॉस नो प्रॉफिटवर सगळं चालू आहे.
अच्छा, नक्कीच
आणि ते आता जे काय प्रोडक्ट बनवतो ते तुम्ही पुढच्या नंतर आपण तुम्हाला तेच दाखवणार आहोत.
नक्कीच. तर ते प्रोडक्ट तर आपण बघणारच आहोत. ते प्रोडक्ट कसे खरेदी केले जातील किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कसे पोहोचवले जातील याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता या ज्या गायी आहेत त्या आपल्या टोटल किती गायी आहेत?
एकूण माझ्याकडे आता गोवंश आहे 40, त्याच्यात 16 पाडे आहेत.
अच्छा.
पाड्यांना तसं आम्ही अटी शर्तीवरच देतो शेतकऱ्यांना दिलं तर, कारण शेतकरी आज 3 महिने ते 6 महिने सांभाळतात, त्याच्यानंतर तो बैल कापायलाच जातो, तो थांबत नाही.
अच्छा. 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 अच्छा.
मग ते अटी शर्ती 6 महिन्यानंतर येऊन बघणार, असं असेल तरच आम्ही पाडे देतो त्यांना, नाहीतर देत नाही.
अच्छा.
मग आम्हीच त्यांचं पालनपोषण करणार असं ठरलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
धन्यवाद.
तर आता आपण गायीबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. आपण जे काही प्रोडक्ट बनवतो ते याच Kokan gidda गाईच्या दुधापासून, शेणापासून आणि गोमूत्रापासून या Kokan gidda गाईच्या आपण ते प्रोडक्ट बनवतो.
हो, Kokan gidda. हां,
आता आपण जाणून घेऊया की आपण कुठले कुठले प्रोडक्ट बनवलेले आहे.
ओके, धन्यवाद.
तर दादा, आपण गायींविषयीची माहिती घेतलेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की गाईच्या दुधापासून किंवा गोमूत्रापासून किंवा शेणापासून आपण विविध प्रोडक्ट बनवतो, तर ते कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत?
ओके, नमस्कार. गाईच्या शेणापासून आपण दंतमंजन बनवतो.
अच्छा.
गाईच्या शेणाचं भस्म करून ही दंतमंजन बनवली जाते.
अच्छा. ओके.
त्याचबरोबर हे पित्तशामक चूर्ण आहे, ज्यांना पित्ताचा त्रास असतो त्यांच्यावर हे उपयोगी आहे.
अच्छा. ओके.
ह्याच्यात गाईच्या शेणाचा रस आहे, ताक आहे घातलेलं.
अच्छा. ओके.
ओके, हे पंचगव्य घनवटी आहे, भस्म घनवटी आहे.
अच्छा.
ह्याच्यात गाईच्या गोमूत्राचा जो अर्क काढतो त्याच्यानंतर क्षार उरतो, त्या क्षारापासून बनवलेल्या ह्या गोळ्या आहेत.
ओके. अच्छा.
त्याच्यात गाईच्या शेणाची जी भस्म असते त्याच्यात ही वापरून हे गोळ्या बनवलेल्या आहेत.
अच्छा. अच्छा.
ओके, त्यानंतर हे अमृतधारा आहे.
ओके.
हे विक्सचा पर्याय आहे. विक्स जो आपण वापरतो बाजारामध्ये त्याचा हा पर्याय आहे.
अच्छा. ओके. सर्दी झाल्यावर जो विक्स वापरतो त्याच्यासाठी पर्याय.
विक्स वापरतो त्याचा हा पर्याय आहे.
ओके.
ओके, ह्याच्यात भीमसेनी कापूर आहे, पुदिना सत आणि ओवा सत आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यात अर्क पण आहे गाईचं वापरलेला.
अच्छा.
हे पंचगव्य तूप आहे, गाईच्या तुपापासून, देशी गाईच्या तुपापासून हे बनवलेलं आहे.
अच्छा.
पंचगव्य म्हणजे गाईचं पंचगव्य ह्याच्यात वापरलेलं आहे.
अच्छा. त्याचा वापर कशासाठी होतो?
ह्याचा वापर जर मेंदूशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील, जसं की सायनसचा प्रॉब्लेम असेल, मायग्रेन असेल, झोप लागत नसेल, केस गळती होत असतील, डोळ्याची दृष्टी जरा कमी झाली असेल तर त्याच्यावर हे फायदेशीर आहे.
अच्छा. ओके. अच्छा. ओके. अच्छा.
मेंदूतली मुरलेली सर्दी पण हे तूप बाहेर काढू शकतं, पंचगव्य तूप.
अच्छा. मग ते त्याचं घ्यायचं कसं असतं हे?
हे 2-2 ड्रॉप झोपताना टाकायचे, सकाळ संध्याकाळ दोनदा किंवा 4 वेळा तुम्ही दिवसातून हे टाकू शकता.
ओके. तोंडात नाही घ्यायचं?
2-2 ड्रॉप नाकात सोडायचे, नाकात सोडायचे.
नाकात सोडायचे. अच्छा. ओके.
हे तर गाईच्या दुधापासून बनवलेले तूप आहे, शुद्ध साजूक तूप, लाकडी रवीने घुसळलेलं आहे, लाकडी रवीने घुसळून बनवलेलं आहे
अच्छा, हे ओरिजिनल. अच्छा. साधारण त्या तुपाची किंमत किती आहे?
तूप. हे तूप आम्ही आता सध्या 3000 रुपये किलोने विकतो.
3000 रुपये किलोने.
किलो 40 लिटर दूध लागतं गावठी गाईचं.
अच्छा.
गावठी गाईचं दूध प्रोडक्शन 1 लिटर आहे फक्त दिवसाला, त्याचं हे बनलेलं आहे.
ओके. ओके.
हे खोबरेल तेल आहे, जी आमची थोडीशी बागायत आहे नारळांची, त्याच्यात पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं म्हणजे गाईचा शेणखत असेल ते वापरून आपण फळं घेतो आणि त्याच्यापासून हे बनवलं.
अच्छा. ओके. बरोबर.
लाकडी घाण्याचं हे तेल आहे. हा सप्तरंगी अर्क आहे, गाईच्या गोमूत्रापासून बनवलेला अर्क आहे हा.
अच्छा. ओके.
असे 25 प्रकार आम्ही बनवतो अर्कापासून. हा डायबिटीसवर येतो सप्तरंगी अर्क.
अच्छा. अच्छा. ओके.
जर डायबिटीस 250च्या खाली असेल कोणाचा तर त्याला देतो.
हां.
आणि दोन प्रकार आहेत डायबिटीसवर, एक चिरायत अर्क आहे आणि एक सप्तरंगी अर्क आहे.
अच्छा.
250च्या वरती असेल तर चिरायत अर्क देतो.
ओके.
हा गोमूत्र अर्क आहे, प्लेन, जिरा बडीशेप घातलेलं आहे त्याच्यात.
अच्छा.
ओके, म्हणजे रेग्युलर कोणी पिऊ शकतात.
अच्छा.
अर्काचा फायदा असा होतो की तो तुमची जे पचनशक्ती आहे ती सुधारते.
अच्छा.
अपचनचा प्रॉब्लेम असेल तो निघून जातो.
ओके.
दुसरी गोष्ट, तुमचं रक्त पातळ होतं.
अच्छा.
त्याचबरोबर डिटॉक्स, बॉडी डिटॉक्स मेन फायदा आहे गोमूत्राचा की बॉडी डिटॉक्स करते. जे आज रेग्युलर आपण जे खाण्यातून आपल्या शरीरातून केमिकल जे आतमध्ये जाते शरीरामध्ये, त्याच्यामुळे बरेच आजार आता उद्भवतात.
बरं. अच्छा.
ते गोमूत्र अर्काने रेग्युलर जर सेवन केलं तर त्याने ते निघू शकतात. मी माझ्या आईचे स्वतःचे आजार बरे केलेले आहेत गोमूत्राने.
अच्छा.
तिला Thyroid, asthma, blood Pressure 3 आजार होते.
अच्छा. okay. अच्छा.
5 वर्ष ट्रीटमेंट चालू होते कोलते हॉस्पिटल कसाल.
ओके.
2019 नंतर बंद केलेलं, आतापर्यंत एक पण गोळी घेतलेली नाही तिनं सध्या.
अच्छा.
माझ्या बहिणीचा पण थायरॉईड मी त्यानेच बरा केलेला आहे.
अच्छा.
धन्यवाद. आपल्याकडे 25 प्रकारचे अर्क आहेत.
अच्छा.
त्याच्यामध्ये बेल अर्क हा प्रोस्टेटवर काम करतो.
अच्छा. अच्छा.
ओके. केशर अर्क आहे, ज्यांची जाडी वाढलेली आहे त्यांची जाडी कमी करण्यासाठी केशर अर्क आपण बनवतो.
हां. अच्छा.
ज्येष्ठमध अर्क आहे, सर्दी खोकला ज्यांना असेल त्यांच्यासाठी ज्येष्ठमध अर्क बनवतो.
अच्छा. ओके.
शतावरी अर्क आहे, स्त्रियांचे काही प्रॉब्लेम असतील, स्त्रियांचे महिलांचे काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावर हा शतावरी अर्क आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
नवमाता असेल तर त्यांचं दूधवाढीसाठी पण हा काम करतो.
ओके.
वरुण अर्क आहे, हा अर्क डायलिसिस, ज्यांचं डायलिसिस चालू आहे त्याच्यावर काम करतो हा.
ओके. अच्छा.
हरिद्रा अर्क आहे, एड्सचे जे पेशंट असतील त्यांना हरिद्रा अर्क, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते त्याच्यासाठी हरिद्रा अर्क बनवतो.
अच्छा. ओके.
कंचनार अर्क आहे, हा अर्क हिमोग्लोबिन आणि रक्तशुद्धीसाठी काम करतो, तो आपण बनवतो.
ओके.
सप्तरंगी अर्क डायबिटीस पेशंटसाठी.
ओके.
ओके. असे 25 प्रकारचे अर्क आपण बनवतो जवळपास.
25 प्रकारचे अर्क 25 प्रकारच्या रोगांवर वापरले जातात.
हां, म्हणजे एक अर्क जास्त मल्टिपल आजारांवर काम करतो.
अच्छा.
एक अर्क एकाच ह्याच्यावर नाही. जर आता तुम्ही बेल अर्क जरी घेतला किंवा केशर जरी घेतला तरी तो त्याचा जो मेन रोल आहे तो प्ले करणारा, त्याच्याबरोबर जे इतर आजार एकूण 48,000 एक गोमूत्र घेतल्यामुळे 48,000वर ते डायरेक्टली इफेक्ट करतो.
इतर आजार पण. ओके. आणि हे अर्क बनवले कशाने जातात?
हे अर्कपात्र आहे माझ्याकडे, डिस्टिल करून ते आपण बनवतो.
अच्छा.
सकाळी ब्रह्ममुहूर्तावर गोमूत्र पकडलं जातं सगळ्यांचं, जे वरती पकडतो आपण बादली वगैरे घेऊन, आणि त्याच्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरच ते आपण लावायला घेतो.
अच्छा. अच्छा. अच्छा.
डिस्टिलेशन हे आहे माझ्याकडे एक युनिट आहे, ते त्याच्यात ते आपण डिस्टिलेशन करून ते बनवतो.
अच्छा. अच्छा. तर चैतन्य दादा, तुमच्याकडनं खूप छान माहिती मिळाली. या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे केल्या जातात, बनवल्या जातात, तर त्याबद्दलची माहिती देखील तुम्ही दिलेली आहे. कुठल्या गायीचे प्रकार आपल्याकडे आहेत, जात कुठली आहे, त्या संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. आता हे जे आपण प्रोडक्ट बनवतो, तर हे प्रोडक्ट जर भारतामध्ये कुठेही मागवायचे असतील तर हे तुम्ही बाय पोस्ट पाठवता का?
हो, पाठवतो कुठे पण, all over India.
अच्छा
Postal charges दिले की आपण ते ऑल ओव्हर इंडिया कुठे पण पाठवतो.
अच्छा. आणि तुमचे हे जे नंबर आलेले आहेत आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहोत, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती लोक जाणून घेऊ शकतात.
हो, कधी पण, कधी पण एनी टाईम कॉल केला तरी चालू शकतो.
सो खूप खूप धन्यवाद दादा, खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. तुमच्या या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या या गोमातेच्याच आणि विशेष करून भारतीय गायीच्या दुधापासून, शेणापासून किंवा गोमूत्रापासून बनवलेले हे प्रोडक्ट तुम्ही पाहिलेच असतील. खूप चांगली माहिती चैतन्य दादांनी आपल्याला दिलेली आहे. हे जर प्रोडक्ट तुम्हाला खरेदी करायचे असतील किंवा चैतन्य दादाशी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याचा नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करू शकता. अधिक माहिती त्यांच्याकडनं फोनद्वारे देखील तुम्ही जाणून घेऊ शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.